नमस्कार मित्रांनो, साई किरण परिवार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पुण्यातील पुलाचा इतिहास हा कुतूहलाचा विषय आहे. पुण्यातील दारुवाला पूल, मनपा पूल, छत्रपती शिवाजी महाराज पूल, झेडपी पूल, म्हात्रे पूल, होळकर पूल, बालगंधर्व पूल अशा असंख्य पुलाची नावे तुम्ही अनेकदा ऐकली असतील. प्रत्येक पुलाला एक खास नाव आहे. काही नावं काळानुसार बदलली तर काही नावं मात्र तशीच आहेत. आज आपण पुण्यातील एका अशा पुलाविषयी जाणून घेणार आहोत जो एकेकाळी नानासाहेब पेशव्यांनी तातडीने बांधून घेतला होता. होय, तो पूल आहे लकडी पूल. मित्रांनो, या लकडी पुलाच्या निर्मितीची रंजक गोष्ट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, लकडी पुलाचे आत्ताचे नाव छत्रपती संभाजी महाराज पूल आहे, तरी अजूनही पुणेकर या पुलाला लकडी पूल म्हणून संबोधतात. या पुलाचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर आपल्याला पानिपतच्या युद्धाच्या काळात जावे लागेल, कारण त्याच काळात या पुलाची निर्मिती झाली. तो काळ होता 1761चा. पानिपतच्या युद्धात मराठा साम्राज्याला मोठा धक्का बसला होता. मराठ्यांनी अशी हार पूर्वी कधीच पाहिली नव्हती. बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशव्यांसाठी हा खूप मोठा धक्का होता. युद्धात पराभव झाल्यानंतर त्यांची प्रकृती बिघडली होती. त्यातच त्यांनी एक पूल ताबडतोब बांधण्याची आज्ञा दिली होती. तो पूल होता लकडी पूल. पुण्याचे प्रवेशद्वार म्हणून ओळखला जाणारा कुंभारवेशीचा एकमेव पूल होता. तिथूनच बहुतेक वेळा विजयी फौजा नगर प्रवेश करीत असत. पानिपतच्या पराभूत फौजेला तिथून न आणता दुसरीकडून आणावे म्हणून हा नवीन पूल घाईघाईने बांधून घेतला असे म्हटले जाते. परंतु याचे विश्वसनीय पुरावे मात्र उपलब्ध नाही. नानासाहेब खुद्द या पुलाच्या बांधकामाची पाहणी करायचे. पूल पूर्ण होताच 23 जून 1761 रोजी अवघ्या 40व्या वर्षी नानासाहेब पेशवे यांनी अखेरचा श्वास घेतला. पण इतक्या तातडीने लाकडाचा पूल बांधण्याची आवश्यकता काय होती हे रहस्य नानासाहेब पेशव्यांच्या बरोबरच गेले. या दगडी पूल बांधायचा तर त्याचे काम बऱ्याच वेळ चालले असते, म्हणून लकडी काम करून त्वरित हा लाकडाचा पूल 1761ला बांधण्यात आला. हा पूल लाकडापासून बांधण्यात आला होता, म्हणूनच या पुलाला लकडी पूल असे नाव पडले. लकडी पूल जेव्हा बांधला तेव्हा तो खूप अरुंद होता, जवळपास 15 फूट रुंदी असावी. 1840मध्ये नानासाहेब पेशव्यांनी बांधलेला पूल पडला होता, तेव्हा त्यांची पुनर्बांधणी करण्यात आली. तेव्हासुद्धा त्या पुलाला लकडी पूलच असे म्हणत. 1950 ते 1952 या काळात पुलाचे बांधकाम वाढवून 76 फूट रुंदीचा पूल बांधण्यात आला.
पुढे पानशेतच्या प्रलयात पुलाचे खूप नुकसान झाले. त्यानंतर पुणे महानगरपालिकेने पुन्हा हा पूल नव्याने बांधला. आज 250 वर्षानंतरही या पुलाला लोक लकडी पूल म्हणूनच ओळखतात. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.